निशा, माझा शर्ट कुठे? अंकितने मोठ्याने हाक मारत विचारले. अरे तू पण ना, हे काय इथेच तर आहे बेडवर, निशा खोलीत येत म्हणाली. शर्ट तर फक्त बहाणा होता, तू इकडे ये ना, संपूर्ण दिवस काम करत असतेस. निशाला आपल्या मिठीत ओढत अंकित खट्याळपणे म्हणाला. सोड ना, काय करतोस, खूप कामं आहेत मला, लटक्या रागात निशा म्हणाली. तितक्यात, अगं वहिनी, सॉरी सॉरी, चालू दे तुमचं, मी जाते. दरवाजा उघडा असल्यामुळे पल्लवी सरळ आत आली होती. तिला पाहून दोघांनाही लाजल्यासारखे झाले. अगं नाही, असं काहीच नाही. काही काम होते का पल्लवी? निशाने आपल्या नणदेला विचारले. वहिनी, नवी कामवाली आली आहे, आई बोलावते तुला, पल्लवीने सांगितले. निशा या घरची सून नाही तर या घराचा आत्मा होती. ती या घरात आली आणि अगरबत्तीच्या सुगंधाप्रमाणे प्रेमाचा सुगंध पसरवत संपूर्ण घराशी एकरूप झाली. निशा आणि अंकितच्या लग्नाला आठ वर्षे झाली होती. घरात पाऊल टाकताच एका जबाबदार गृहिणीप्रमाणे तिने घराची सर्व जबाबदारी घेतली होती. निशाच्या सासू सासऱ्यांना तिचं कौतुक करताना शब्द अपुरे पडत होते. पल्लवीलाही ती नणंद न मानता छोट्या बहिणीप्रमाणे वागवत असे. लग्नानंतर काहीच दिवसांनी निशाच्या सासूबाईंना पॅरालिसिसचा झटका आला. त्यांचे अर्धे शरीर अधू झाले. मात्र निशाने केलेल्या सेवेमुळे सहा महिन्यांच्या आतच तिच्या सासूबाईंची तब्येत खूपच सुधारली. ती अगदी मुलीप्रमाणे सासूची काळजी घेत होती. सासूबाईही तिला आपली मुलगीच मानायच्या. सासऱ्यांनाही मधुमेह होता. निशा त्यांचे औषध वेळेवर द्यायला विसरली असा एकही दिवस गेला नव्हता. निशा त्या घराशी खूपच एकरूप झाली होती. आई, उद्या शाळेत सायन्सचं प्रोजेक्ट द्यायचं आहे. टीचरने सांगितलं आहे की उद्या सर्वांना प्रोजेक्ट पूर्ण करून द्यावंच लागेल, अथर्वने सांगितले. अरे बापरे, पुन्हा प्रोजेक्ट? शिक्षक मुलांना अभ्यासाला लावतात की त्यांच्या पालकांना हेच समजत नाही. कधी हा प्रोजेक्ट तर कधी तो.
निशा वैतागली होती. तितक्यात, निशा, तुझा फोन आलाय, सासूने आवाज दिला. आले आई, निशा म्हणाली. बाळा, तू कपडे बदल, मी लगेच येते, निशाने अथर्वचा गाल थोपटत सांगितले. हॅलो निशा, मी अंजली. पुढच्या आठवड्यात आपल्या महाविद्यालयातील सर्व मित्रमैत्रिणी एकत्र भेटणार आहोत. तू येशील ना? खूप मजा येईल. आपण सर्व मिळून जुन्या आठवणींना उजाळा देऊ. किती मजा केली होती आपण. तू यायला नाही म्हणू नकोस हा, नेहमीप्रमाणे, अंजलीने सांगितले. एकत्र भेटायचे? माझ्यासाठी शक्य नाही अंजली, घरात खूप कामं आहेत, वेळ असतोच कुठे, निशा म्हणाली. निशा, तू खरंच बदलली आहेस. तुझ्याकडे कधीच वेळ नसतो. कुठे गेली आमची ती रॉकस्टार? आम्ही ठरवले होते की बऱ्याच दिवसांनी तुझ्याकडून गिटारवर तेच जुने गाणे पुन्हा ऐकायचे. विभा अमेरिकेहून येणार आहे आणि तू इथेच राहूनही तुझ्याकडे वेळ नाही. चल, यायचा प्रयत्न कर, असे म्हणत अंजलीने फोन ठेवला. सर्वांनी एकत्र भेटायचे, ती स्वतःशीच पुटपुटली आणि पुन्हा कामाला लागली. रात्रीचे जेवण आणि सर्व कामं आटपून थकून स्वतःच्या खोलीत आली. कपडे बदलण्यासाठी तिने कपाट उघडले. अचानक तिची नजर महाविद्यालयातील त्या जुन्या अल्बमकडे गेली. आई, झोप येते, चल ना, तिची ओढणी पकडत अथर्व म्हणाला. निशाने अल्बम बाजूला ठेवला आणि अथर्वला झोपवू लागली. तो झोपल्यावर ती परत अल्बम पाहू लागली. जुन्या आठवणी जाग्या झाल्या. संपूर्ण महाविद्यालयात ती रॉकस्टार म्हणून ओळखली जायची. कितीतरी मुलांना ती आवडायची, पण तिने कधीच कोणाला भाव दिला नाही. संगीताची आवड तिला लहानपणापासूनच होती. त्यातच वडिलांनी तिला गिटार आणून दिली आणि ती रॉकस्टार झाली. महाविद्यालयात कार्यक्रम असो किंवा आंतरमहाविद्यालयीन स्पर्धा असो, ती नेहमीच प्रथम क्रमांक पटकवायची. ती शिमला सहलीचे फोटो बघू लागली. शेकोटी पेटवली होती आणि ती गिटारवर गात होती. त्यावेळी ती फक्त गात नव्हती, तर ते क्षण ती मनापासून जगत होती.
काय झाले, आज झोपायचे नाही का? घड्याळाकडे बघ, रात्रीचे अकरा वाजलेत, अंकित म्हणाला. आणि जणू ती त्या जुन्या क्षणांमधून अचानक बाहेर आली. हो, निशाने सांगितले आणि कपडे बदलायला गेली. दुसऱ्या दिवशी उठून सर्वांचा नाश्ता बनवला. अथर्वला आंघोळ घालून शाळेत पाठवले. कामवाली यायची वेळ झाली होती. तिने उष्टी भांडी धुवायला ठेवली. सासऱ्यांसाठी चहा बनवायला ठेवला आणि मशीनमध्ये कपडे धुवायला टाकले. घड्याळात बघितले तर दहा वाजले होते. अंकित अकरा वाजता कामाला जाईल. त्याचा डब्बा बनवणे बाकी होते, म्हणून निशाने डब्बा तयार केला. सकाळच्या वेळेस निशाला श्वास घ्यायला देखील फुरसत मिळत नसे. काही कामानिमित्त ती तिच्या खोलीत गेली. काल रात्री तिने तो अल्बम टेबलावर तसाच ठेवला होता. तिने तो उघडला. त्यानंतर स्वतःला आरशात बघितले. कुठे गेली ती निशा? स्वतःला आरशात बघत निशा विचार करू लागली. पदवी घेतल्यानंतर वडिलांची तब्येत बिघडली होती. त्यामुळे त्यांनी निशाचे लग्न करायचे ठरवले. त्यातच अंकितचे स्थळ आले आणि त्यांनी होकार दिला. या घरात आल्यानंतर एक अल्लड मुलगी कधी इतकी जबाबदार झाली हे निशालाच समजले नाही. तिच्याकडे कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती. मात्र आज तिच्या चेहऱ्यावर हास्य तेव्हाच येते जेव्हा घरातील सर्व आनंदी असतात. तिने शेवटी कधी गिटार हातात घेतली होती हे तिला आता आठवतही नाही. या नव्या आयुष्यात ती इतकी गुंतून गेली होती की तिने गुणगुणणेही सोडून दिले होते. निशा, अंकितने आवाज दिला. ती धावतच खाली गेली. निशा, ऑफिसला जायची वेळ झालीये. माझा डब्बा कुठे आहे? अंकितने विचारले. ती स्वयंपाकघरात गेली आणि डबा आणून अंकितच्या हातात दिला. वहिनी, आज मी सिनेमा बघायला जाणार आहे. कदाचित यायला उशीर होईल. तू सर्व बघून घेशील ना? पल्लवीने निशाच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवत विचारले. हो, पण खूप उशीर करू नकोस, निशा म्हणाली. हो वहिनी, असे म्हणत तिने निशाचे गाल प्रेमाने ओढले. निशाने स्मित हास्य केले आणि ती पुन्हा आपल्या कामाला लागली. पण आज तिचे लक्ष कामात लागत नव्हते. निशा, निशा बाळा बघ, दूध उतू जाईल, सासूबाईंनी सांगितले. हो आई, निशा म्हणाली. अथर्व शाळेतून आला. तो नाराज होता. निशाने विचारताच रडू लागला. आई, काल मी तुला सायन्सचं प्रोजेक्ट बनवून द्यायला सांगितलं होतं, तू बनवून दिलं नाहीस. टीचर मला ओरडल्या. निशाला आठवले की अथर्वने तिला सांगितले होते, पण तीच विसरून गेली. अथर्व खूपच उदास झाला होता. रात्रीचे आठ वाजले होते. अंकित यायची वेळ झाली होती. निशाने जेवण वाढायला घेतले. तितक्यात अंकित आला. चला हात धुवून घ्या, जेवण तयार आहे, निशाने अंकितला सांगितले. तितक्यात पल्लवीही आली. इतका उशीर का झाला पल्लवी? सासूबाईंनी विचारले. ते म्हणजे काम होते माझे, वहिनीला सांगून गेले होते, पल्लवीने सांगितले. निशा, तू बोलली नाहीस? सासूबाई म्हणाल्या. मी विसरले आई, निशा म्हणाली. निशा, तू जरा जास्तच विसरभोळी झाली आहेस. आज तू मला रिकामा डब्बा दिला होतास, अंकितने सांगितले. बाबा, माझा प्रोजेक्ट बनवून द्यायलाही आई विसरली. टीचर ओरडल्या मला, अथर्वने तोंड वेडेवाकडे करत सांगितले. निशाच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. ती रडू लागली. तिचे रडणे सर्वांसाठीच अनपेक्षित होते. अरे अंकित, चुकून झाले असेल. आणि अथर्व, तू खेळण्यात गुंग झाला असशील. पुन्हा एकदा आईला आठवण करून द्यायला काय झाले होते तुला? निशाच्या सासूबाई म्हणाल्या. नाही आई, कोणाचीच काही चूक नाही. चूक माझीच आहे. कदाचित मीच एक चांगली सून, चांगली आई नाही. मी प्रयत्न करते, पण मला जमत नाही. मला माफ करा. माझ्याकडून तुम्हाला असलेल्या अपेक्षा मी पूर्ण करू शकले नाही, हुंदके देत निशा म्हणाली. नाही निशा, तू आमच्या सर्वांचा श्वास आहेस, सासूबाईंनी सांगितले. पण काही केल्या निशाचे रडणे थांबत नव्हते. अंकित, निशाला तुमच्या खोलीत घेऊन जा, निशाच्या सासऱ्यांनी सांगितले. निशाला असे रडताना पाहून सर्वच गोंधळून गेले. कोणालाच निशाबद्दल काहीच तक्रार नव्हती. अचानक निशाला काय झाले हाच प्रश्न सर्वांना सतावत होता. तीन दिवसानंतर निशाचा वाढदिवस होता. सर्वजण एकत्र जमा झाले आणि विचार करू लागले की निशाला नेमके काय झाले असावे. त्यानंतर सर्वांनी ठरवले की तिचा हा वाढदिवस तिच्या कायम लक्षात राहील असा साजरा करायचा.
पल्लवी, काय करतेस तू? निशाने विचारले. वहिनी, तू फक्त डोळे उघडू नकोस. पल्लवीने तिच्या हातांनी निशाचे डोळे बंद केले होते. डोळे उघडताच निशाने पाहिले की तिच्या आवडीच्या पिवळ्या गुलाबांनी घर सजले होते. समोरच टेबलावर एक मोठा केक ठेवला होता. सर्व निशाकडे बघत होते. निशा बाळा, हे तुझ्यासाठी, तिच्या सासऱ्यांनी पलंगाकडे बघत सांगितले. तिथे एक मोठा खोका होता. आई, बघ तर खरं काय आहे त्या खोक्यात, अथर्व आनंदाने म्हणाला. निशाने तो खोका उघडला आणि तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले. तिच्यासाठी नवीन गिटार होती. निशा, जेव्हापासून तू या घरात आलीस सर्व घराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतलीस. पण आम्ही सर्वजण कदाचित आमची जबाबदारी विसरलो. तू आमच्या सर्वांची काळजी घेतलीस, पण त्या जुन्या निशाला विसरलीस. घर संसार, जबाबदाऱ्या कधीच संपत नाहीत बाळा. पण आमच्या सर्वांची अशी इच्छा आहे की तू काही वेळ स्वतःसाठीही राखून ठेवावा. आजपासून आम्हाला आमची जुनी निशा परत हवी आहे, जिच्या गाण्यांनी या घराला नवी ऊर्जा मिळायची. तुझ्या काही जबाबदाऱ्या कमी व्हाव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करू. निशाच्या सासूबाईंनी तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत सांगितले. सुनबाई, आजपासून अथर्वला बस स्थानकावर सोडून यायची जबाबदारी माझी. येताना मी किराणा सामानही घेऊन येत जाईन. याच निमित्ताने माझे थोडे चालणेही होईल, निशाच्या सासऱ्यांनी सांगितले. वहिनी, आजपासून मी दररोज एक तास अथर्वला शिकवत जाईन, पल्लवी म्हणाली. आणि हो सुनबाई, स्वयंपाकघरातील छोटी मोठी कामं मी करेन. तू मला नुसते बसवून ठेवतेस. बसून बसून तर मी उगाचच आजारी पडेन, निशाच्या सासूबाईंनी स्मित हास्य करत सांगितले. आजपासून घरातल्या सर्व हिशोबाची जबाबदारी आणि बिल भरण्याचे काम माझे असेल. चल, आता रडणे बंद कर. दोन दिवसानंतर महाविद्यालयीन मित्रमैत्रिणींना भेटायला जायचे आहे ना? तू सांगितले नाहीस तर आम्हाला कळणार नाही का? आणि हो, तिथे आमच्या रॉकस्टार निशाला गिटारवर जबरदस्त सादरीकरण द्यायचे आहे ना? तर मग सर्वांनी आपापल्या जागेवर बसा. आता आपल्या समोर येत आहे आपली रॉकस्टार निशा, अंकित हळूच तिला डोळा मारत म्हणाला. निशाच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू ओघळू लागले. आता निशा गिटार वाजवत होती आणि घरातील सर्वजण एका सुरात गात होते. एक दूसरे से करते हैं प्यार हम एक दूसरे के लिए बेकरार हम.
मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.